तुका म्हणे सोपी केली पायवाट, उतरावया भवसागर रे.
खेळ मांडियेला वाळवंटी घाळी, खेळ मांडियेला वाळवंटी घाळी, नाचती वैष्णव भाळी रे, नाचती वैष्णव भाळी रे.
पांडुरंगाचे नामदेवावर व नामदेवांचे पांडुरंगावर दृढ प्रेम होते. पंढरपुरातील सर्व लोकांना हे माहीत होते. नंतर काही दिवसांनी ते एकटेच पंजाबात गेले. तिथे त्यांनी भागवत धर्माचा प्रचार केला. नामदेवाचे काही अभंग ग्रंथ साहेब या ग्रंथात समाविष्ट केले आहेत. आषाढ वद्य 13 शके 1272 रोजी टाळ मृदंगाच्या गजरात विठ्ठल नामघोषात महाद्वाराच्या पायरीमध्ये ते गुप्त झाले. परब्रह्मात विलीन झाले. ईश्वरी चैतन्यात मिळून गेले. नामदेवांचे आणि पांडुरंगाचे पूर्ण ऐक्य झाले. सच्चिदानंद घन जेते हारपले मन, त्याहुनी चरण गोड तुझे. नामा म्हणे तुझी पावले सुकुमार, ते माझे माहेर विटेवरी.
नामदेव कीर्तन करी प्रेम भरनाथ पांडुरंगा. नामदेव कीर्तन करी प्रेम भरनाथ पांडुरंगा. नामदेव हरी नामदेव हरी हरी नामदेव कीर्तन करी प्रेम भरनाथ पांडुरंगा. जनाबाई म्हणे देवा बोलो अभंग. जना बोलो अभंग. नामदेव कीर्तन करी प्रेम भरनाथ पांडुरंगा.